एका महान गुरुने त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणी हे अनुभवले आणि जेव्हा त्यांनी श्रीकृष्णाला विचारले की माझी काय चूक होती, मग त्याला फक्त एक उत्तरच मिळाले नाही, तर एक गुपितही कळले जे आजही खूप कमी लोकांना माहीत आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी तुम्हाला हादरवून टाकेल. अर्जुन सारख्या महान योद्ध्याचे गुरु असलेले गुरु द्रोणाचार्य, ज्यांनी कौरव आणि पांडव दोघांनाही युद्धकला शिकवली होती, ज्यांचे आजही ज्ञान आणि तपस्येची उदाहरणे दिली जातात, त्याच गुरु द्रोणांनी महाभारत युद्धात भगवान श्रीकृष्णांना एक प्रश्न विचारला, हे माधव, माझा काय दोष होता की ज्यामुळे मला असे मरण आले? तर आज आपण या कथेचे थर उघडू, प्रत्येक रहस्य समजून घेऊ आणि जाणून घेऊ, गुरु द्रोण खरोखरच दोषी होते का, की हे सर्व त्यांच्या मागील जन्मातील कर्माचे परिणाम होते? व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी तुम्हाला असे ज्ञान मिळेल जे तुमची विचार करण्याची पद्धत बदलेल. कुरुक्षेत्राच्या युद्धात जेव्हा पांडव सैन्यात गोंधळ उडाला, तेव्हा त्यांच्या समोर सर्वात मोठी समस्या उद्भवली की गुरु द्रोणांना कसे रोखायचे, कारण पांडवांच्या संपूर्ण सैन्याचा नाश करण्याची शक्ती त्यांच्याकडेच होती. भीम, युधिष्ठिर, नकुल, सहदेव कोणीही त्यांच्यासमोर टिकू शकले नाही आणि अर्जुन तो जयद्रथाशी युद्धात गुंतला होता. मग श्रीकृष्ण युधिष्ठिराला म्हणाले, जर गुरु द्रोणांना दिशाभूल करायची असेल तर त्यांना खात्री पटली पाहिजे की त्यांचा मुलगा अश्वत्थामा मारला गेला आहे. हे ऐकून युधिष्ठिर स्तब्ध झाले, कारण ते खोटे बोलू शकत नव्हते. पण धर्माचे रक्षण करण्यासाठी श्रीकृष्णाने एक उपाय शोधला. तो म्हणजे श्रीकृष्णाने भीमाला एका हत्तीला मारायला सांगितले. मग भीमने विरोधी गटाच्या एका हत्तीला मारले. त्या हत्तीचे नाव देखील अश्वत्थामा होते. जेव्हा युधिष्ठिर सोडून सगळे सांगायला लागले की गुरुद्रोण अश्वत्थामा मारला गेला आहे, तेव्हा गुरुद्रोणांना त्या कोणावरही विश्वास होत नव्हता. पण त्यांना माहीत होते की धर्मराज युधिष्ठिर प्राण त्याग करतील, पण खोटे कधीच बोलणार नाहीत. म्हणून त्यांनी सत्य काय आहे ते युधिष्ठिरला विचारले. भगवान श्रीकृष्णांना माहीत होते की हा विषय हाताळायला धर्मराज युधिष्ठिरांना अवघड जाणार आहे, कारण ते असत्य कधीच बोलत नाहीत. त्यामुळे त्यांनी युधिष्ठिरला सर्व काही समजावून सांगितले होते की गुरु द्रोणांना अश्वत्थामा बद्दल कसं सांगायचं. आणि मग त्यांच्या योजने आणि युधिष्ठिरने गुरु द्रोणांना सांगितले की अश्वत्थामा मारला गेला आहे. आणि त्यानंतर हळुवारपणे हत्ती म्हणाला. गुरु द्रोणांनी जसे अश्वत्थामा हे नाव ऐकले तसे ते पूर्णपणे तुटले आणि त्यांच्यामुळे धर्मराजचे पुढचे शब्द जो हत्ती म्हणाला होता ते ऐकू शकले नाहीत. आणि तोच क्षण गुरु द्रोणांच्या मृत्यूचे कारण बनला. गुरुंनी आपले शस्त्र सोडले आणि ध्यानात मग्न झाले आणि त्याचवेळी धृष्टद्युम्नने त्याचा वध केला. पण याचा शेवट हाच होता का? नाही. जेव्हा धृष्टद्युम्नने ध्यानस्थ द्रोणाचार्यांचा वध केला तेव्हा रणांगण थांबलं होतं. गुरु द्रोणांचा आत्मा शरीर सोडून गेला होता, पण हा शेवट नव्हता. असे म्हटले जाते की मृत्यूनंतर त्याचा आत्मा काही काळ त्याच पृथ्वीवर भटकत राहिला.
ती अस्वस्थता होती, शांत नव्हती. आणि मग श्रीकृष्ण प्रगट झाले. मग द्रोणाचार्याचा आत्मा श्रीकृष्णाकडे पाहत दुःखी स्वरात विचारतो, हे माधव, मी काय गुन्हा केला आहे? मी नेहमीच धर्माची सेवा केली, राजाला नेहमी भक्ताने ज्ञान दिले, विद्यार्थ्यांना न्यायाने शिकवले, मग माझा असा अंत का झाला? हेच माझे भाग्य होते का? हेच माझ्या जीवनाचे बक्षीस आहे का? श्रीकृष्ण शांत होते, पण त्यांच्या डोळ्यात करुणा होती. ते म्हणाले, गुरुदेव, प्रत्येक कृतीत एक बीज असते आणि प्रत्येक बीजाला कधी ना कधी फळ येतेच. जेव्हा गुरु द्रोणांनी श्रीकृष्णाला विचारले, माझा काय दोष होता माधव? मी आयुष्यभर धर्माचे पालन केले, मी सतत राजासोबत राहिलो, माझा प्रत्येक शिष्यांना सक्षम बनवले, तरीही मला असे का मरावे लागले? श्रीकृष्ण शांत होते, पण त्यांची दृष्टी खूप खोल होती. ते म्हणाले, गुरुदेव, तुम्ही धर्माचे पालन तर केले, पण तो खरे न्याय होता का? गुरु द्रोणांनी आश्चर्याने विचारले, हे काय दर्शवित आहात प्रभू? श्रीकृष्ण म्हणाले, तुम्ही द्रोणाचार्य बनून अर्जुनाला ब्रह्मास्त्र शिकवले होते, पण जेव्हा एकलव्याने तुमच्याकडून न शिकता तुमच्या मूर्तीकडून ज्ञान घेऊन अर्जुनापेक्षाही पुढे गेला, तेव्हा तुम्ही त्याचा अंगठा मागितलास. हा न्याय होता का? मग युद्धभूमीवर तुम्ही तुमच्या शिष्य अर्जुनाचा सर्वात मोठा शत्रू कौरवांसोबत उभे राहून त्यांच्या विरुद्ध लढला, तेव्हा तुम्हाला आत खोलवर माहीत होते की कोणता पक्ष धर्मासोबत आहे आणि कोणता पक्ष अधर्मासोबत आहे. गुरुदेव, ही तुमची चूक होती की तुम्ही ज्ञानापासून धार्मिकता वेगळी केली आणि अधर्मासोबत उभे राहिला. गुरु द्रोण शांत झाले, कारण आता कोणतेही प्रश्न उरले नव्हते, फक्त उत्तरे प्रतिध्वनित होत होती. गुरु द्रोण स्तब्ध झाले. त्यांच्या डोळ्यात राग आणि वेदना यांचे मिश्रण होते. त्यांनी श्रीकृष्णाला हळू आवाजात म्हटले, एका गुरुचा हा गुन्हा होता का की तो त्याच्या राजाशी आणि कर्तव्याशी एकनिष्ठ राहत होता? श्रीकृष्णाने उत्तर दिले, निष्ठा तोपर्यंत धर्म आहे जोपर्यंत ती सत्य आणि न्यायासोबत उभी राहते. जेव्हा राजा अनितिमान असतो तेव्हा, जेव्हा शक्ती अन्याय करते आणि गुरु डोळे बंद करतात, तेव्हा ती ज्ञान नष्ट करते. गुरुदेव, श्रीकृष्ण म्हणाले, तुमच्या हातात होता अर्जुन सारखा धनुर्धर, पण तुमच्या शब्दात न्याय नव्हता. तुम्ही युद्धभूमीत अन्यायाची बाजू पाहिली, पण ती कधीही थांबवली नाही. तुम्हाला माहिती होते की दुर्योधन चुकीचा आहे, तरी त्याच्या रथावर उभे राहिले. धर्म फक्त शस्त्रे मागत नाही, तर त्याला शहाणपण आणि धैर्य देखील हवे आहे. आणि जिथे ज्ञान साहस शांत होते, तिथे गुरुही युद्धात पराभूत होतो, मग तो शस्त्रसज्ज असो वा नसो. गुरु द्रोणांचा आत्मा आता आतून थरथर कापत आहे. कदाचित त्याला आता स्वतःचा दोष दिसू लागला असेल. श्रीकृष्णाने गुरु द्रोणांकडे पाहिले आणि अतिशय शांतपणे म्हणाले, गुरुदेव, तुम्ही धर्म शिकवला, पण शेवटी मोहामध्ये अडकलात आणि हीच तुमची सर्वात मोठी चूक बनली. गुरु द्रोण म्हणाले, केशव, कोणती आसक्ती? श्रीकृष्ण म्हणाले, अश्वत्थामाची ओढ, तुमच्या मुलाबद्दलची ओढ. तुम्ही त्या मुलासाठी ते सर्व केले जे एका वडिलांनी करायचे असते, पण एक गुरु म्हणून तुमच्या हातात जो धर्म होता तो तुम्ही सोडला. जेव्हा द्रौपदीचा अपमान केला गेला तेव्हा तुम्ही शांत होता. जेव्हा कौरवांनी धर्माच्या विरुद्ध गोष्टी केल्या तेव्हाही तुम्ही गप्प राहिलात, कारण तुम्हाला तुमच्या मुलाचं भविष्य सुरक्षित हवे होते.
गुरुदेव, मोहमध्ये अडकलेला माणूस स्वतःला कधीच पाहू शकत नाही आणि जेव्हा हाच मोह शस्त्रधारी गुरूंना होतो तेव्हा ते ज्ञानाच्या आधारावर नव्हे तर स्वार्थाच्या आधारावर निर्णय घेऊ लागतात. तुम्ही पाहिलं होतं की अन्याय वाढत होता, तरीही तुम्ही तो थांबवला नाही. का? कारण दुर्योधनाने तुमच्या मुलाला सेनापती बनवले. कारण तुम्हाला वाटले होते की अश्वत्थामाला सत्ता आणि पद तेव्हाच मिळेल. बस, हाच मोह तुम्हाला धर्मापासून दूर घेऊन गेला. गुरु द्रोण आता शांत झाले होते. त्यांच्या आत्म्यावरील एक ओझे दूर झाले होते. श्रीकृष्णाचा आवाज आता गंभीर झाला होता. त्याने गुरु द्रोणाकडे पाहिले आणि म्हणाले, गुरुदेव, कधी कधी गुन्हा तो नसतो जो केला आहे, गुन्हा तो पण असतो जो घडत असताना पाहून सुद्धा त्याला थांबवले. तुम्ही पाहत होता की दुर्योधन पांडवांची फसवणूक करत आहे, शकुनीकडून पांडवांना एका जुगारात अडकवले जात आहे, द्रौपदीचा अपमान केला जात आहे, तरीही तुम्ही गप्प राहिलात. तुझे ज्ञान, तुमची प्रतिष्ठा असूनही त्या क्षणी तुम्ही काहीही बोलला नाही. एक शब्द पुरेसा होता. गुरुची ताकद फक्त त्याच्या धनुर्विद्येत नसते, तर त्याची सर्वात मोठी ताकद असते सत्यासाठी उभे राहणे. जरी संपूर्ण जग त्याविरुद्ध असले तरी पण तुम्ही त्यावेळी गप्प राहिलात, कारण तुम्ही एका बाजूने बांधला गेला होता. श्रीकृष्ण म्हणाले, जर धर्माचा रक्षक गप्प राहिला तर अधर्म अधिक निर्भय होतो. तुम्ही तुमच्या मौनाने अन्यायाला धैर्य दिले आणि तेच मौन तुमच्या अंताचे कारण बनले. गुरु द्रोणांचा आत्मा आता अस्वस्थ झाला होता. त्यांनी कधीही न ऐकलेल्या गोष्टी आज तो श्रीकृष्णांकडून ऐकत होता. श्रीकृष्णाने गुरु द्रोणांकडे पाहिले आणि म्हणाले, गुरुदेव, तुम्ही तुमच्या शिष्यांना धनुर्विद्या शिकवली, पण तुम्ही त्यांना धर्माचे मार्गदर्शन दिले का? तुम्ही अर्जुनाला ब्रह्मास्त्राचे ज्ञान दिले, पण त्याला कधी हे शिकवले का? या शस्त्रांचा वापर कुठे योग्य आहे आणि कुठे नाही? गुरुचा खरा धर्म हाच आहे की फक्त त्यांना ज्ञान देणे नाही, तर त्याचा योग्य दिशेने वापर करायला सांगणे हा असतो. भीष्म पितामह, विदुर आणि तुम्ही तिघेही महान विद्वान होते, महान पुरुष होते, तरीही जेव्हा सभेत धर्म लुटला गेला तेव्हा फक्त विदुर बोलले, तुम्ही आणि भीष्म गप्प होता. गुरु तो नसतो जो फक्त शिकवतो, गुरु तो असतो जो शिष्याच्या हृदयात धर्माचा दिवा लावतो. गुरुदेव, ही तुमची चूक होती. तुम्ही अर्जुनाला एक महान धनुर्धर बनवले, पण त्याला धार्मिक युद्धाचा मार्ग या श्रीकृष्णाला सांगावा लागला. तुम्हाला जे काम करायचे होते ते मी केले, मग हा न्याय आहे का? आता गुरु द्रोणांच्या आत्म्यात वादळ उठले होते. गुरु द्रोणांचे डोळे खाली होते. त्यांच्या आत्म्याला त्यांच्या स्वतःच्या कर्माच्या ओझ्याने दबल्यासारखे वाटत होते. श्रीकृष्ण म्हणाले, गुरुदेव, तुम्ही शिकवण्यात कोणतीही कसर सोडली नाहीस, पण जेव्हा निर्णयाची वेळ आली तेव्हा तुम्ही बाजू निवडलीस आणि धर्मांकडे पाहिले नाही.
तुम्ही अर्जुनाला तुमचा आवडता शिष्य बनवला, पण एकलव्याचा त्याग केला. द्रौपदीचा बदला घेण्यासाठी तुम्ही पांडवांना त्यांचा अपमान करायला लावले. तुम्ही पाहत होता की पांडवांचा छळ होत आहे, पण तुमची तलवार कौरवांसाठी उठली गेली. गुरुदेव, हे सर्व काय आहे? हा सगळा आंधळा पक्षपात नाही तर काय आहे? जर कोणी धर्माच्या भूमीवर आंधळेपणाने चालत असेल तर तो खड्ड्यात नाही तर युद्धात पडतो. आणि जेव्हा गुरु स्वतः डोळे बंद करतात तेव्हा अधर्माला बोलण्याची गरज नसते, ती स्वतःहून आपला मार्ग शोधते. जर तुम्ही निष्पक्षपणे निर्णय घेतला असता तर आजही धर्मही अभिमानास्पद असता आणि तुमचा अंतही तितकाच आदरणीय असता. आता गुरु द्रोणांच्या आत्म्यात फक्त शांतता होती, पण ती शांतता आता जाणीवेची होती. श्रीकृष्णाने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, गुरुदेव, तुमचा मृत्यू तलवारीने नाही तर शब्दांनी झाला आहे, आणि तो म्हणजे मी रचलेल्या शब्दांच्या युक्तीने. गुरु द्रोणांना धक्का बसला आणि त्यांनी विचारले, तुम्ही? श्रीकृष्ण म्हणाले, हो गुरुदेव, मला माहीत होते की तुम्हाला पराभूत करणे अशक्य आहे, कारण जोपर्यंत तुम्ही अश्वत्थामा जिवंत असल्यावर विश्वास ठेवत होता तोपर्यंत तुमचे मन युद्धावर केंद्रित राहील आणि तुमचे सामर्थ्य अजिंक्य राहील. म्हणूनच मी ती शब्दरचना रचली होती की अश्वत्थामा मारला गेला आणि ते युधिष्ठिरच्या तोंडून बोलावले. अश्वत्थामा मारला गेला, पण तो एक हत्ती होता ज्याचे नाव पण अश्वत्थामा होते. पण आम्ही तुमच्या मनात गोंधळ निर्माण केला, कारण तुम्ही तुमच्या मुलावर प्रेम करत होता. गुरुदेव, कोणीही तुमची तलवार हरवू शकत नव्हता, पण तुमच्या भावनांना हरवणे सोपे होते, कारण तुम्ही स्वतःला पुत्र मोहाशी बांधले होते. तुम्हाला हरवले गेले नाही, तुम्हाला आतून तोडले गेले, त्या भावनांच्या कमकुवतेने ज्यांना तुम्ही आयुष्यभर लपवून ठेवले होते. यावरून असे दिसून येते की शब्दांचा खेळ कधीकधी तलवारींपेक्षाही जास्त घातक असतो आणि अपूर्ण सत्य संपूर्ण जीवन बदलू शकते. गुरु द्रोणाची आत्मा आता शांत राहिली नव्हती. त्याने आता स्वीकारले होते की पराभव बाह्य नसून अंतर्गत झाला होता. शब्दांची प्रतिध्वनी थांबली होती, परंतु गुरु द्रोणाची आत्मा आतून कापू लागली होती. जे स्वतःला धार्मिक, ज्ञानी आणि महान शिक्षक समजत होते, आज पहिल्यांदाच स्वतःच्या जीवनाचा आरसा त्यांनी पाहिला होता. श्रीकृष्णाला गुरु द्रोणांनी हळुवारपणे विचारले, केशव, मी खरा गुरु नव्हतो का? श्रीकृष्ण हसले, गुरुदेव, तुम्ही पात्र होता पण परिपूर्ण नव्हता. तुमचे ज्ञान अद्वितीय होते, पण तुमचा न्याय अपूर्ण होता. तुमचे हृदय शुद्ध होते, पण त्यात आसक्ती, पूर्वग्रह आणि मौनाचे बंधन देखील होते. गुरु म्हणजे तो जो केवळ शस्त्रे कशी वापरायची हे शिकवत नाही, तर शिष्याचा विवेक देखील विकसित करतो. अर्जुन असो किंवा एकलव्य, तुम्ही अर्जुनाला एक महान योद्धा नक्कीच बनवले, पण युद्धापूर्वी त्याला धर्म मला शिकवावा लागला. याचा अर्थ स्पष्ट आहे की तुम्ही त्याला फक्त विजय होणे शिकवलं होतं, पण शहाणपण नाही. मृत्यू हा पराभव नाही गुरुदेव, पण जर अंतपूर्वी त्याला कोणतीही जाणीव होत नसेल तर जीवन निरर्थक बनते. पण तुम्ही भाग्यवान कारण आज तुम्हाला आत्मसाक्षात्कार मिळाला आहे. गुरु द्रोणांच्या आत्म्याला आता शांती मिळाली होती. आता त्यांना मुक्ती मिळत होती, कारण त्यांनी सत्य स्वीकारले होते. गुरु द्रोण, ज्यांचे नाव इतिहासात एक महान शिक्षक म्हणून घेतले जाते, आज त्यांच्या आत्म्याने स्वतःच मान्य केले की केवळ ज्ञान हीच महानतेची गुरुकिल्ली नाही. जर ज्ञान धर्मापासून वेगळे केले तर ते आंधळे होते आणि ते आंधळे ज्ञान विना शांते. श्रीकृष्ण जे म्हणाले ते फक्त गुरु द्रोणांसाठी नव्हते, तर ते प्रत्येक अशा व्यक्तीसाठी होते जो योग्य आणि अयोग्य समजूनही अयोग्य होत असताना पाहून गप्प राहतो, जो मोहमध्ये पडून सत्यापासून दूर जातो. गुरु द्रोणांचा मृत्यू हा योगायोग नव्हता, तो त्या प्रत्येक क्षणाचा परिणाम होता, जे त्यांनी धर्माविरुद्ध होत असलेले पाहून सुद्धा योग्य बाजू निवडली नव्हती. जेव्हा त्यांनी फक्त त्यांचा पक्ष निवडला, जेव्हा त्यांनी न्यायाऐवजी द्रोणांशी तडजोड केली आणि शेवटी शब्दांनी त्यांना आतून तोडले, एका अर्धसत्याने त्यांना मारले आणि एक महान गुरु इतिहासातील एक शोकांतिका बनला. तर मित्रांनो, ही कहाणीतून तुम्ही काय शिकलात? आजही आपण धर्माच्या नावाखाली भेदभाव करत नाही का? आपण गप्प राहून अन्यायाला बळकटी देत नाही का? कमेंटमध्ये नक्की सांगा. गुरु द्रोण दोषी होते की परिस्थितीला बळी पडले होते? जर या माहितीने तुम्हाला विचार करण्यास भाग पडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अशा ऐतिहासिक खोलात जाण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.